नंदुरबार जिल्हा हा मिरची व्यवसायासाठी सर्वत्र प्रसिद्ध आहे. नंदुरबारची मिरची गुजरात, मध्य प्रदेश तसेच इतर राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. या वर्षीच्या मिरचीचा हंगाम आता संपण्यात आला आहे, तरी देखील मिरचीची आवक चांगल्या प्रकारे बाजारपेठेत होत असल्याने व्यापारी देखील मिरची खरेदी करत आहेत. या हंगामात मिरचीचे चांगले उत्पादन झाल्याने बाजार समितीत मोठ्या प्रमाणात मिरचीची आवक चालू होती, त्यामुळे व्यापाऱ्यांनीही चांगल्या प्रकारे मिरची खरेदी केली आहे. व्यापाऱ्यांनी घेतलेली सर्व मिरची पथारींवर सुकवण्यासाठी टाकली जाते. यामुळे मिरची पथारींवर अनेक कामगारांना रोजगार उपलब्ध झाला आहे. मिरचीचे देठ काढणे, खराब मिरची वेगळी करणे, मिरची गोणपातमध्ये भरणे असे वेगवेगळे काम मजुरांना करावे लागतात. यातून चांगला रोजगार मजुरांना मिळत आहे. एकीकडे नंदुरबार जिल्ह्यातील मजूर हे कामानिमित्त गुजरात राज्यात स्थलांतर होतात, परंतु मिरची व्यापाऱ्यांकडून गावातच मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध केला जात असल्याचे चित्र दिसत आहे. नंदुरबार शहरात जवळपास बारा ते पंधरा मिरची पथारी आहेत. एक मिरची पथारीवर पन्नास ते साठ महिला कामगार काम करत असतात. एकंदरीतच सातशे ते आठशे मजुरांना आज मिरची पथारीवर रोजगार उपलब्ध होत आहे. साडेतीनशे ते चारशे रुपये रोज या मजुरांना देण्यात येत आहे. मिरचीचा हंगाम ऑक्टोबरपासून सुरू होतो तर मार्च किंवा एप्रिल महिन्यापर्यंत सुरू असतो, म्हणून पाच ते सहा महिने चांगल्या प्रकारे रोजगार येथे उपलब्ध होत आहे. कामगारांना सहा महिने रोजगार मिळतो, परंतु सहा महिने रोजगार नसल्याने त्यांना इतरत्र काम शोधावे लागते. म्हणून शासनाने जसे बांधकाम मजुरांसाठी योजना उपलब्ध करून दिल्या आहेत, तशाच योजना मिरची कामगारांना देखील उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी कामगारांकडून करण्यात आली आहे, जेणेकरून त्यांचे रोजगाराचे प्रश्न सुटतील व त्यांचे आर्थिक परिस्थिती देखील सुधारेल.
चार वर्ष झाले ते फतारीमध्ये कामाला येत आहे. अं, आमच्या तीनशे रुपये रोज आहे आणि फतारीमध्ये पलटी मारायचं काम, फिरी गंजा करायचं, असं काम करस, बुगला करायचं. अं, बांधकामवाल्यांना कसं भेटतं तसाला आम्हाला पण पाहिजे. काही योजना असेल त्यांचा फायदा आम्हाला पण भेटायला पाहिजे.
आता आमच्या पथारीवर साठ मजूर काम करतात रोजंदारीहून आणि वीस मजूर कामवर आहे. जिथला काम करीत तिथला भेटासाठी. इथे आता कमीत कमी दहा बारा पथारी आहे. एक पथारीवर कमीत कमी वीस ते तीस मजूर काम करतात. त्याचे म्हणजे मिरचीमुळे रोजगार भेटतो. कमीत कमी सीजनमध्ये तीन ते पाच हजार मजूर काम करतात मिरची पथारीवर. कोई मिरची खुडतात, कोई मिरची निवाडतात, कोई मिरची पसारतात, कोई मिरची पोते भरतात सुकी मिरचीचे, वाळलेले मिरचीचे. तो मिरचीचा मार्केट नंदुरबारमध्ये फेमस आहे आणि ते रोजगार खूप आहे, पण सरकारची काही सवलत नाही. आता गवंडी काम गव गवंडी मजुराला सरकार एक टाईमचं जेवण, बर्तन भांडे देतात. ते आमची मागणी आहे की जो मिरची पथार मजूर काम करतात त्याला बी या संधीचा फायदा भेटायला पाहिजे.
मजुराले आता कमीत कमी साडेतीनशे रुपये रोज आहे. अढ़ाई सौ भाड़ा अलग से तीन सौ रुपये रोज पडतात आणि बाकी जो अंगवर काम करतात त्याचा रोज जास्त पडतो. मिरचीचा सीजन ऑक्टोबरमध्ये सुरू होता, ते करीब मईपर्यंत चालतात. ये साल थोड़ा मिर्ची आव कम हो गई अभी, पानी के हिसाब से पानी कम है खेत के अंदर, तो भी मिर्ची अच्छी आ रही है. रोज़ आठ सौ हज़ार क्विंटल माल रोज़ मार्केट में आ रहा है.